नमस्कार मंडळी, मी Priyanka Patil, TechTadka 24x7वर आणि आज आपल्यासाठी एक जबरदस्त बातमी आहे. Meta म्हणजे Facebook आणि इन्स्टाग्रामची मदर कंपनी, त्यांनी आपल्यासाठी एक मोठा निर्णय घेतला आहे. तर जर तुम्ही Windows किंवा Mac वर खास Messenger डेस्कटॉप ॲप्स वापरत असाल, तर जरा लक्ष द्या, कारण 15 डिसेंबरनंतर हे ॲप्स बंद होणार आहेत. खरं तर Meta ने ऑफिशियली हे कन्फर्म केलंय. म्हणजे काय, तर 15 डिसेंबरनंतर तुम्ही या डेस्कटॉप ॲप्समध्ये लॉग इनच करू शकणार नाही. ऑटोमॅटिकली तुम्हाला Facebook च्या वेबसाईटवर रिडायरेक्ट केलं जाईल. ॲपमध्येच तुम्हाला एक नोटिफिकेशन येईल की हे ॲप लवकरच बंद होणार आहे. 60 दिवसांची मुदत मिळेल तुम्हाला Mac ॲपसाठी आणि त्यानंतर ते पूर्णपणे बंद होईल. Meta सांगतंय की ॲप डिलीट करा, कारण ते वापरता येणार नाही. आता हे का होतंय? तर Meta ची ही स्ट्रॅटेजी आहे. त्यांनी काही वर्षांपूर्वीच Messenger ॲपला एका प्रोग्रेसिव्ह वेब ॲपमध्ये बदललं होतं. आता संपूर्ण डेस्कटॉप ॲप्सच बंद करण्याचा त्यांचा प्लॅन आहे. पण मग आपलं काय? म्हणजे आपले Chat History याचं काय? तर काळजी करू नका, Meta तुम्हाला एक पर्याय देतंय. तुम्ही Windows साठी Facebook डेस्कटॉप ॲप वापरू शकता किंवा मग Windows आणि Mac दोन्हीवर वेब व्हर्जन वापरू शकता. सर्वात महत्त्वाचं, तुमची Chat History सेव्ह करण्यासाठी Meta म्हणतंय की Secure Storage ऑन करा आणि एक पिन सेट करा. हे कसं करायचं? तर Facebook वर लॉग इन करा, सेटिंग्जमध्ये जा, प्रायव्हसी अँड सेफ्टीमध्ये जा, end to end encrypted chat select करा आणि तिथे मेसेज स्टोरेजमध्ये जाऊन Secure Storage ऑन करा. एकदा तुम्ही वेब व्हर्जनवर गेलात की तुमची सगळी Chat History तिथे मिळेल. एकंदरीत हा मोठा बदल आहे. काही युजर्सना नक्कीच याचा त्रास होईल, पण नवीन अपडेट्स तर येतच राहणार, बरोबर? TechTadka 24x7साठी मी Priyanka Patil.